नमस्कार, आपण पाहतात माय मराठी NEWS. पंकज दिवार हेच पुरंदर तालुका रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष. प्रदेश सचिव सूर्यकांत वाघमारे यांचे स्पष्टीकरण. पुरंदर तालुका रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष पंकज दिवार हेच आहेत, असं रिपब्लिकन पक्षाचे प्रदेश सचिव सूर्यकांत वाघमारे यांनी स्पष्ट केले. सूर्यकांत वाघमारे हे आंबेडकर जयंती उत्सवानिमित्त सासवड येथे आले होते. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. पुरंदर तालुक्यामध्ये रिपब्लिकन पक्ष चांगल्या पद्धतीने वाढलेला आहे. निवडणुकीच्या माध्यमातून पंकज धिवार यांची पुरंदर तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली होती आणि तेच पुरंदर तालुका रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष असल्याचे वाघमारे यांनी स्पष्ट केले. वाघमारे यांच्या स्पष्टीकरणानंतर पुरंदर तालुक्यातील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या तालुका अध्यक्षपदाचा वाद आता संपुष्टात आलाय. माय मराठी न्यूजसाठी छायाताई नानगुडे, पुरंदर.
आमचे दिवंगत पॅन्थर नेते भीमराव भालेराव यांच्या नेतृत्वाखाली या तालुक्यामध्ये रिपब्लिकन पक्षाचा झंझावात सुरू झाला. अतिशय प्रखरतेने भीमराव भालेराव आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी पक्षाची बांधणी केली आणि तीच धुरा पुढे घेऊन जाण्याच्या दृष्टिकोनातून आदरणीय रामदासजी आठवले साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून रिपब्लिकन पक्षाचा निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला आणि त्या निवडणुकीच्या झालेल्या कार्यक्रमाअंतर्गत पंकजदादा धिवार हे पुरंदर तालुक्याचे अधिकृत अध्यक्ष म्हणून त्यांची निवड करण्यात आली. ते आजतागायत कायम आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली या तालुक्यामध्ये अतिशय आंबेडकरी विचारांचा वारसा पुरंदर तालुक्यातील खेड्यापाड्यामध्ये पोचत आहे. भविष्यकाळामध्ये समाजाचा सर्वांगीण विकास करणे, सर्व समाजाला एकत्रित करणे, बाबासाहेबांचं जे स्वप्न आहे की माझी जमात ही शासनकर्ती झाली पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून समाजातील प्रत्येक घटकाला सत्तेपर्यंत पोहोचवण्याचं काम रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून या पुढील काळामध्ये केलं जाणार आहे.